khadakwasla vidhansabha मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कोण असावा यासाठी चेकमेट टाईम्सने घेतलेल्या ऑनलाईन सर्वेक्षणात हरिदास चरवड पहिल्या क्रमांकावर, दिलीप वेडेपाटील दुसऱ्या क्रमांकावर तर विद्यमान आमदार असलेले bhimrao tapkir तिसऱ्या क्रमांकावर असल्याचं आमच्या सर्वेक्षणात दिसतंय. तर चौथ्या क्रमांकावर विधानसभाचे अध्यक्ष सचिन मोरे आणि पाचव्या क्रमांकावर प्रसन्न जगताप असल्याचं समोर येत आहे. जवळपास तीन हजार चारशे छत्तीस जणांनी या ऑनलाईन सर्वेक्षणामध्ये सहभाग घेतला होता. त्याचं सविस्तर वर्णन या ठिकाणी आम्ही केलंय. आमच्या निदर्शनास आलेले आम्ही या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे त्यात काय वेगळे असायला हवे का, काय होऊ शकते याबाबत आपणही सुचवू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि आपल्या भावना कॉमेंटमध्ये व्यक्त करायला विसरू नका. तीन हजार चारशे छत्तीस जणांनी सहभाग घेतलेल्या या स्ट्रॉ-पोल सर्वेक्षणात हरिदास चरवड यांना अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के जणांनी पसंती दर्शवली. दिलीप वेडेपाटील यांना अठरा पूर्णांक एकतीस टक्के जणांनी पसंती दर्शवली आहे. तर विद्यमान आमदार असलेल्या bhimrao tapkir यांना चौदा पूर्णांक चौसष्ट टक्के जणांनी पसंती दर्शवली आहे. तर सचिन मोरे यांना नऊ पूर्णांक तेवीस टक्के नागरिकांनी पसंती दर्शवली आहे. तर प्रसन्न जगताप यांना सहा पूर्णांक दोन टक्के नागरिकांनी पसंती दर्शवली आहे. यात सध्या भाजपमध्ये नसलेल्या शिवसेना जिल्हाप्रमुख ramesh konde आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या vikas dangat यांच्या नावांचा समावेश देखील करण्यात आला होता. मात्र प्राथमिक दर्शनी भाजपाचा कोण उमेदवार असावा असा प्रश्न असल्याने भाजपाचे नसलेल्या कोंडे आणि दांगट यांना त्या प्रमाणात नागरिकांनी पसंती दर्शवली नाही. मात्र त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यास त्यांच्या नावांना प्रचंड पसंती वाढू शकते अशी ही चर्चा मतदारसंघात आहे. भाजपाच्या उमेदवारांसाठी घेतलेले हे सर्वेक्षण जरी असले तरी ramesh konde यांचे सहा पूर्णांक सतरा टक्के आणि vikas dangat यांचे पाच पूर्णांक अडतीस टक्के नागरिकांनी पसंती दर्शवून स्वागतच केले आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. त्या खालोखाल खडकवासला पश्चिमचे अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश वरपे यांच्या उमेदवारीसाठी चार पूर्णांक तेरा टक्के नागरिकांनी पसंती दर्शवली. रुपेश घुले यांच्या उमेदवारीसाठी तीन टक्के, संदीप पोकळे यांच्यासाठी दोन पॉईंट सत्तावीस टक्के आणि सुभाष नाणेकर यांना एक पूर्णांक एकोणनव्वद टक्के नागरिकांनी पसंती दर्शवली. चेकमेट टाइम्सने घेतलेले हे सर्वेक्षण सद्यस्थितीला मतदारसंघाचा नीट विचार केला असता विद्यमान आमदार असलेल्या bhimrao tapkir यांच्या समर्थक असलेल्या सचिन मोरे, गणेश वरपे, रुपेश घुले यांना मिळालेली पसंती आणि तापकीर यांची पसंती एकत्र करता तापकीर यांना एक हजार पासष्ट जण पसंती दर्शवताना दिसतात. हरिदास चरवड देखील उमेदवारीसाठी इच्छुक असले तरी ते आयत्या वेळी वेगळा निर्णय घेऊ शकतात. त्यांनी मतदारसंघात काही प्रमाणात फ्लेक्सबाजी करत आपले अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे.
मात्र दिलीप वेडे पाटील मोठ्या ताकदीने मतदारसंघात कामाला लागलेले दिसतात. त्या प्रमाणात भाजपचा कोणीही इतर इच्छुक तर्फेने उतरलेला अद्याप तरी दिसत नाही. दिलीप वेडे पाटील यांनी गेल्या तीन वर्षापासून khadakwasla vidhansabha मतदारसंघात चंचू प्रवेश करत नातीगोती मित्रपरिवाराच्या माध्यमातून गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत. नागरिकांच्या समस्या जाणून घेणे, त्यांच्या समस्या सोडवणे अशी कामे ते करत आलेले आहेत. उड्डाणपुलाच्या कामामध्ये दिलीप वेडे पाटील यांनी मोलाची कामगिरी बजावली होती. तर मागच्या काही महिन्यांमध्ये वेडे पाटलांनी घेतलेल्या जवळपास अडीच ते तीन हजार विद्यार्थी पालकांचा गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन, चार दिवसीय नामांकित कीर्तनकारांचा कीर्तन महोत्सव, श्रावण महिन्यानिमित्त भीमाशंकर यात्रा, गावागावांमधील भजनी मंडळांना सतरंजी वाटप असे एक ना अनेक उपक्रम सुरू करून आपले अस्तित्व ठळक करण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे वेडे पाटील यांनी घेतलेल्या कीर्तन महोत्सवात त्यांनी विदर्भ आणि खानदेशमधील नामवंत कीर्तनकारांना व्यासपीठावर आणून khadakwasla मतदारसंघातील खानदेश आणि विदर्भवासियांच्या मनात आपले स्थान निर्माण केले. तर महोत्सवाचा शेवट khadakwasla मतदारसंघातील कीर्तनकाराच्या कीर्तनाने केल्याने सुंदर योग जुळवून आणल्याचे वारकरी संप्रदायातील मंडळी बोलताना दिसतात. पण त्याचवेळी विद्यमान आमदार असलेल्या bhimrao tapkir यांच्या कामाचा विचार करता त्यांच्या नावाला स्थानिक लहान मोठ्या राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांची पसंती आहे. आमदार तापकीर हे काही जणांची लग्न, वाढदिवस, दशक्रिया चुकवत नाहीत. कार्यक्रमांना बोलवल्यास नक्की येतात. मितभाषी राजकारणी म्हणून त्यांची मतदारसंघात ओळख आहे. आमदार तापकीर यांनी काही ठराविकच कार्यकर्त्यांना ताकद देऊन विकास कामे केली असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे त्याचा उलट परिणाम देखील दिसत असून काही माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांमध्ये गटबाजी होऊन त्याचे रूपांतर नाराजीत झाल्याचं दिसतंय. त्यांची ही नाराजी दूर करण्याचे तापकीर यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. त्यांनी मतदारसंघातील अनेक प्रश्नांवर विधानसभेत आवाज उठवल्याचे कार्यकर्ते सांगतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे khadakwasla vidhansabha मतदारसंघात त्यांच्या एवढा तगडा उमेदवार भाजपामध्ये नसल्याचे राजकीय अभ्यासक सांगतात. ते यंदा चौकार मारतील असा विश्वास देखील काही तापकीर समर्थक कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळे khadakwasla vidhansabha मतदारसंघात उमेदवारी देताना पक्षाच्या वरिष्ठांचीच आता खरी सत्व परीक्षा असणार असल्याचं दिसतंय. कारण यापूर्वी त्या प्रमाणात कमी इच्छुक असलेल्या जागेसाठी यंदा इच्छुकांची संख्या मोठी असल्याचं दिसतंय. ही संख्या का निर्माण झाली याचा विचारही वरिष्ठांना करावा लागणार आहे. याबाबत दर्शक म्हणून तुम्हाला काय वाटतं हे देखील तितकंच महत्त्वाचं. तुमचं मत, तुमची भूमिका खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.